हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त तांदळापासून खुसखुशीत वर्ष दोन वर्ष टिकतील अशा खुसखुशीत तांदळाच्या चकल्या बनवणार आहोत. आणि ह्या तांदळाच्या चकल्या आपण आहे ना चहाच्या वेळी वेळीसुद्धा खाऊ शकतो, प्रवासात नेऊ शकतो, जेव्हा वाटलं तेव्हा तळून खाऊ शकतो. तर याचं प्रमाण बघूया. एका वाटी पिठासाठी ना तीन वाटी आपण आहे ना पाणी घ्यायचं. आणि हे तांदळाचं पीठ आहे ना मी तयार करून घेतलेलं होतं. तीन दिवस तांदूळ आहे ना पाण्यात भिजत घालून घेतले आणि नंतर गिरणीतून वाळवून गिरणीतून दळून आणलेत आणि गाळून घेतलेत. आता मस्त एक चमचा papad खार टाकून घेतला, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. वाळवणीच्या पदार्थांना मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं. आता आपण उकळी आल्यानंतर पीठ टाकून घेतलं आणि मस्त आता लाटण्याच्या साहाय्याने मस्त घेरून घ्यायचं. अजिबात गाठ होऊ द्यायची नाही. गाठी पडल्या की मग आपल्याला नंतर सोऱ्यात टाक टाकल्यानंतर आहे ना तर चांगल्या चकल्या होत नाही, म्हणून गाठी अजिबात होऊ द्यायची नाही. अशा पद्धतीने मस्त आता माझ्या याला तीन वाटी पाणी लागलं, तुमच्या याला चार पण लागू शकतं किंवा अडीचही लागू शकतं. तर तांदूळ जुना नवा असो याच्यावरती असतं, तर ते मेजरमेंट तुम्ही स्वतः ब चेक करायचं. आणि अशा पद्धतीने मी ओवा आणि जिरं टाकून घेतलं आहे. तर माझा जुनाच होता तर मला तीन वाट्या पाणी लागलं आहे. अशा पद्धतीने मी आता व्यवस्थित एक स व्यवस्थित गोळा तयार करून घेते आणि मस्त गॅसवरती पंधरा मिनटासाठी वाफवून घेत आहे. वाफ वाफवून घेतल्यानंतर बघू शकता छान असा कलरही त्याला चेंज होतो. आता परत आपण लाटण्याने ना घेरून घ्यायचं, म्हणजे आपली च chakli छान निघते, अजिबात अटकत नाही. बघू शकता मस्त अशी तयार झालेली आपली आता पीठ तयार झालेले. अशा पद्धतीने आमच्याकडे असा मशीन असतं, तर अशा पद्धतीने आमच्याकडे असं मशीन असतं, आम्ही याला सोरा म्हणतो. तुम्ही नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये तर याला काय म्हणतात तुमच्याकडे. तर अशा पद्धतीने मस्त पीठ तयार झालेले. पीठ तयार झाल्यानंतर आपण आहे ना या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच आपण चकल्या करून घ्यायच्या, थंड अजिबात होऊ द्यायचं नाही. थंड झाल्यानंतर आहे ना chakli चांगली होत नाही. तर मस्त असं आता आपण म सोऱ्यात भरून घेतलं. आता आपण पटपट करून घेणार आहोत. गोल गोल अशा चकल्या करून घ्यायच्या, झटपट होतात, अजिबात वेळ न वाया घालवता होतात. आणि तेल तेलाचा सुद्धा एकही थेंब वापर इथं केलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही, तेलाचा वापर फक्त आपण तळण्यासाठीच करत आहोत.
अशा पद्धतीने पटपट करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त. आता मी तुम्हाला आता व्हिडिओमध्येच दाखवते, गोल गोल ह्या पद्धतीने फिरवायची आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असं चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आपण. आता या चकल्या दोन दिवसासाठी उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. वाळलेल्या चकल्या मस्त तयार झालेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने चकल्या तयार करून घेतल्या. आता वेळ न वाया घालवता आपण हे ना तेलात तळून घेणार आहोत आणि ह्या चकल्या झटपट होतात आणि घराच्या घरातल्या साहित्यात तयार होतात, म्हणून म्हणून खूप इझिली हे कोणीही करू शकतं. आता आपण तळून बघूया. बघू शकता किती तीन पटीने ह्या चकल्या फुगलेल्या आहेत. बघू शकता किती फुलून आलेले आहेत आणि खाण्यासाठी पण तितक्याच चवदार असतात, अजिबात तेलकट होत नाही. बघू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाच सहा तळून दाखवत आहे. अशा पद्धतीने मी चकल्या तळून घेतल्या. कलर सुद्धा मस्त पांढरा शुभ्र आलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवली. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल ना नक नक्कीच तुम्ही स करा करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्या चकल्या कशा झाल्या. बघू शकता किती खुसखुशीत झालेल्या आहेत त्या. Thank you.